दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंढरपूर अधिवेशनात संमत झालेले तेहतीस ठराव आणि पत्रकारांना भेडसावणाऱ्या विविध समस्या यावर प्रदीर्घ चर्चा केल्यानंतर Nashik चे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी निवेदन स्वीकारलं. जिल्हा पातळीवर जिल्हा प्रशासनाला पत्रकारांसाठी जे जे करणं शक्य आहे ते ते करू, असं ठाम आश्वासन जिल्हाधिकारी यांनी यावेळी दिलं. महिला जिल्हाध्यक्ष रेणुका गायकवाड, ज्येष्ठ सदस्य हितेश दाभाडे, जिल्हा सरचिटणीस आयुब शहा, जिल्हा कार्यवाह जनार्दन गायकवाड यांचा समावेश असलेल्या या शिष्टमंडळाचे नेतृत्व उभय दिलीप साळुंके आणि कपिल भास्कर या उभय जिल्हाध्यक्षांनी केले. आधी प्रश्न समजून घेतो, जिल्ह्यात मी काय करू शकतो ते आधी सांगा, नंतर निवेदन घेतो, कारण मीही काही काळ पत्रकारिता केली असल्याने मला पत्रकारांच्या भावनांची जाणीव आहे, असं जिल्हाधिकारी यांनी यावेळी बोलताना सांगितले.
व्हॉइस ऑफ मीडिया ही आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणारी पत्रकारांचं फार मोठं संघटन आहे. पत्रकारांना कुठल्याही पातळीवर न्याय मिळावा आणि त्यांना सुरक्षेचा त्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न त्याचे आहेत. सगळ्या जगाला जागृत करणारा पत्रकार मात्र त्याच्या या सगळ्या कार्यवाहीमध्ये तो अत्यंत उपेक्षित राहिला आहे. आणि अशा उपेक्षित पत्रकारांसाठी जे आंतरराष्ट्रीय पातळीवरचं संघटन आहे त्याच्या माध्यमातनं पंढरपूरला आता एक राष्ट्रीय अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये पत्रकाराच्या संदर्भामधले निगडीत जेवढे प्रश्न असतील त्या तेहतीस प्रश्नांवर विस्तृत चर्चा होऊन त्याचं निवेदन संपूर्ण राज्यभर आमचे व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातनं प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला देण्याचा एक आम्ही प्रघात सुरू केलेला आहे. आणि या मा द्वारे आज जे निवेदन जे काही दिलं त्यामध्ये पत्रकारांची सुरक्षा असेल, पत्रकारांच्या राहणी निवासासाठी काही योजना असतील, सरकारने ज्या ज्या काही योजना केलेल्या आहेत त्या किती अपूर्ण आहेत, किती तुटपुंज आहेत आणि शासनाच्या वतीनं सातत्यानं पत्रकारांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. यासाठी या संपूर्ण निवेदनातून तेहतीस मागण्या ज्या आहेत पत्रकारांच्या त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी माननीय महोदय आयुष प्रसाद या सरांनी आमच्या सगळ्या टे टीमसोबत चर्चा केली आणि त्यांनी या संपूर्ण मागण्या जेव्हा वाचल्या तर ते असं म्हणले की अरे तुमचे तर फारच मोठे प्रश्न आहेत, या प्रश्नावर आपण स्वतंत्र बैठक घेऊन कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये मला सहकार्य करता येईल, शासनाच्या वतीनं काही करता येतं का, या संदर्भात अत्यंत सकारात्मक अशी चर्चा झाली. आणि या चर्चेतून पुन्हा आपल्या या पत्रकारांना एक चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी आणि पत्रकारितेतल्या सगळ्या प्रत्येकाला स्वतःची सुरक्षा कशी चांगली होईल यासाठीचा हा आश्वासक असा हा बैठकीचा वृत्तांत मिळालेला आहे. आणि आपण सर्व मिळून पत्रकारांसाठी काम करूया. धन्यवाद.
त्यामुळे शिष्टमंडळाच्या आशा पल्लवीत झाल्या. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.